आणि दंडघेर जो आहे तो सहा इंच, नऊ नऊची घडी येते आपली छत्तीसच्या ब्लाऊजसाठी.
याची
तर बाहीची घडी आठ पॉईंट पाच इंच.
तर आता
हा फॉर्म्युला आहे शंभर टक्के, मी शंभर टक्के सांगते तुम्हाला, ह्या फॉर्म्युल्यानुसार जर तुम्ही बाही कटिंग केली तर परफेक्ट असं समजत नसेल तर डायरेक्ट टेप हा फोल्ड करून घ्यायचा.
जर तुम्हाला फक्त बाही
बघा इथे पाहू शकता, आपल्याला दोन इंच आहे तो आपल्याला अगोदर कट करायचा आहे.
बाही आपल्याला सहा जो भाग आहे.
एकाच बाजूचा जो हा खोलाकार आहे तो
नमस्कार मैत्रिणींनो, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते मी. आज आपण बाही कशी कट करायची, किती किती इंचावरती बाही डाऊन करून घ्यायची किंवा बाहीची घडी ही किती इंचावरती आपल्याला बाहीचा फॉर्म्युला जो काय आहे तो मी सांगणार आहे. बाही किती इंचावर डाऊन डाऊन करून घ्यायची हा एक फॉर्म्युला आणि त्याचबरोबर किती घडीसाठी बाहीची घडी ही किती घ्यायची चेस्टच्या साईजनुसार, तर ते सुद्धा मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे. लाँग बाही, शॉर्ट बाही आणि त्याचबरोबर मीडियम बाही, ह्या तिन्ही बाह्या तुम्ही एकदम परफेक्ट अशा कट करायला शिकणार आहात. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागेल. बाही जेव्हा आपण कट करतो तर ती बाही कट करत असताना त्यामध्ये खूप छोट्या छोट्या महत्त्वाच्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत, तर त्या स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जरी तुम्ही नवीन जरी असाल तर तर शंभर टक्के तुम्हाला तिन्ही प्रकारच्या बाह्या ह्या कट करायला तुम्ही शिकणार आहात. तर जो काही बाहीची कटिंग आहे तर तो त्याचा जो व्हिडिओ आहे तो आपण स्टार्ट.
चला तर मग इथे पहा, हा मी पेपर घेतलेला आहे आणि पेपर जो आहे तो असा आहे, म्हणजे ही आपली बंद बाजू असणार आहे. आता तुम्ही कपडा जरी घेतला तरी कपड्यावर सुद्धा असंच टाकायचं आहे. बंद बाजूला ही आपली हाईट घ्यायची असते आपली ब्लाऊज, म्हणजे जी काही आपली बाहीची जी हाईट आहे ती आपली बंद बाजूलाच आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, कारण बंद बाजूलाच आपल्याला कितीही बाही असू दे तुमची बंद बाजूलाच आपल्याला घ्यायची आहे. तर मी इथे तुम्हाला नॉर्मल आपली जी बाही आहे बघा, बाहीची उंची पाच इंच आणि दंडघेर जो आहे तो सहा इंच, याची कटिंग करून तुम्हाला अगोदर दाखवते आणि आपल्याला लांब बाहीची कटिंग कशी करायची आहे किंवा किती आपल्याला बाही डाऊन करायची आहे हे तुम्हाला पुढे दाखवते आणि जो काही फॉर्म्युला आहे तो सुद्धा तुम्हाला सांगते. आता इथे पहा, इथे जो आपण बाहीची उंची आहे पाच इंच, आता बघा पाच इंच प्लस हाफ इंच अस्तरची बाही आपण इथे कट करत आहोत तर अर्धा इंचाने आपण बाही ही वाढवतो. ठीक आहे, तर बघा बाहीची उंची इथे मी पाच इंच घ्यायची आपल्याला, तर इथे मी साडेपाच इंच घेते. बघा इथे लिहून घेते बाहीची उंची.
आपण इथे किती घेणार आहोत, पाच अधिक हाफ इंच. ही बाहीची उंची आपण इथे घेतलेली आहे. त्याचबरोबर आता बाहीची रुंदी, आता बाहीची रुंदी आपण कशी घेणार, कोणतीही साईज असू द्या, तर उंची तर आपण आपल्या आवडीनुसार घेतलेली आहे इथे. आता इथे आपल्याला काय करायचं, बाहीची रुंदी, बाहीची रुंदी घेण्यासाठी बघा इथे तो जो फॉर्म्युला आहे तो तुम्हाला सांगते मी. बघा बाहीची रुंदी घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जे जी आपली घडी असेल ब्लाऊजची, जी आपला समजा आता छत्तीसचा छत्तीसचा ब्लाऊज आहे, नॉर्मली घेते, नॉर्मल साईज आपली छत्तीस, तर आपण घडी कशी करतो, भागिले चार करून, तर ही किती आली, नऊ आली. नऊ नऊची घडी येते आपली छत्तीसच्या ब्लाऊजसाठी. तर तर आता इथे काय करायचं आपल्याला मायनस अर्धा इंच करायचं आहे आणि ती आपली येणार आहे बाहीची घडी आठ पॉईंट पाच इंच. हा फॉर्म्युला आहे शंभर टक्के, मी शंभर टक्के सांगते तुम्हाला, ह्या फॉर्म्युल्यानुसार जर तुम्ही बाही कटिंग केली तर परफेक्ट बाही होते. एवढे ब्लाऊज शिवले ह्या फॉर्म्युल्यानुसार एकदम परफेक्ट बसतात, एकदम बाही कमी पडत नाही किंवा जास्त तर होतच नाही. ठीक आहे, तर आता आपण आठ पॉईंट पाच इंचाची आपण इथे घ्यायचं आहे. ग इथून आपल्याला इथे किती घ्यायचं आहे, आठ पॉईंट पाच म्हणजे साडेआठ इंच. आणि हे साडेआठ इंच घेतल्यानंतर इकडनं एकदा चेक करून घ्यायचं की साडेपाच इंच आपला आलेला आहे का. आता इथे थोडं कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे इकडनं सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. आता बघा तुम्हाला जर समजा हे समजत नसेल, आता तुम्हाला थोडंसं वेगळ्या साईजचं सुद्धा सांगते. आता बघा छत्तीस इंच छा छातीचं आपल्याला समजलं की आठ पॉईंट पाच इंच. पण समजा जर तुम्हाला अडतीस इंच किंवा चाळीस, तर बघा चाळीसचं घेऊया, चाळीस इंच, चाळीस भागिले चार, तर आपल्या चाळीसचा चौथा येतो दहा. आता या ह्या बाईचं कसं घ्यायचं आहे, मायनस झिरो पॉईंट पाच म्हणजे अर्धा इंच करायचं आहे. आणि याची घडी किती घ्यायची आपल्याला, साडेनऊ इंच येणार. दहा प दहामधून अर्धा इंच गेल्यानंतर साडेनऊ इंच येते. अशा पद्धतीने तुम्ही हे करायचं आहे प्रत्येक साईजसाठी. जी बाहीची घडी आहे ती अशा पद्धतीने केली शंभर टक्के बरोबरच येणार. आता बघा इथे मी तुम्हाला दाखवते, याचा आपण एक बॉक्स करून घेऊया बाहीची कटिंग कशी करायची ते. तर इथे इकडनं सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचं बघा, इथे इथे सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचं साडेआठ वरती, आणि याचा एक सिंपल असा बॉक्स आखून घ्यायचा आहे.
ठीक आहे. आता आता आपल्याला ही वरून जी बाही आहे पाच इंचाची आपण जेव्हा घेतो तेव्हा आपल्याला डाऊन कितीने करायचे, तर ते आपल्याला तीनने करायचे. आता बघा, हे तुम्ही कसं घेणार, हे हे आता बाहीची रुंदी आपण घेतलेली आहे आठ आठ पॉईंट पाच इंच रुंदी, रुंदी आठ पॉईंट पाच इंच घेतली. बाही डाऊन कितीने केली, तीन इंच. ठीक आहे. आता ही तीननी तुम्ही इथे तीननीच का केली, तर साईज छत्तीस आहे आणि बाहीची उंची ही आठ पॉईंट पाच. आता नॉर्मल जी आपण बाही कट करतो तर ती तीननी करायची, म्हणजेच बघा तुम्ही साडेचार किंवा पाच ते सात आठपर्यंत आठपर्यंत जी बाही आहे ती आपल्याला तीननी इथे डाऊन करून घ्यायची आहे. आणि पुढे मी तुम्हाला सांगते याच्यापेक्षा कमी किंवा जास्त जर तुमची बाही असेल तर ती आपल्याला कितीने डाऊन करायची आहे मी तुम्हाला पुढे सांगते. त्या अगोदर आपण ही बाहीचे आकार कसा द्यायचा किंवा बाही कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. ठीक आहे. तर बघा आता इथून आपल्याला एक इंच घ्यायचं, इथून एक इंच घ्यायचं आहे वरून, आणि त्या एक इंचावरून आणि त्या अगोदर इथे बघा इथे दीड इंच हे जे आहे ते दीड इंच सरळ लाईन वरून घ्यायची आणि त्यानंतर हे ही अशी लाईन आपल्याला मारून घ्यायची अगोदर सुरुवातीला. त्यानंतर आपल्याला काय करायचं, याचा मध्य काढून घ्यायचा आहे. बघा साडेसहा आले तर साडेसहाचा मध्य काय येणार, सव्वा तीन. जर तुम्हाला तसं समजत नसेल तर डायरेक्ट टेप हा फोल्ड करून घ्यायचा. बघा इथे पाहू शकता साडेसहा वरती टेप फोल्ड करायचा, इथे बरोबर आपल्याला मध्य मिळतो. किती आले काय आले हे सुद्धा आपल्याला बघण्याची गरज लागत नाही. आता इथे काय करायचं आपल्याला, खाली एक, आता तुम्हाला हे मला अंदाजानुसार माहिती आहे पण तुम्हाला दाखवते की बघा पाऊण इंच अंतर घ्यायचं आणि पाऊणचं सेंटर आपल्याला काढून घ्यायचं, म्हणजेच वरी अर्धा इंचापेक्षा एक लाईन कमी आणि खाली अर्धा इंचापेक्षा एक लाईन कमी, अशा प्रकारे एक लाईन कमी म्हणजे हे दोन्ही अंतर हे पाव इंच येणार आहे. पाव इंच आल्यानंतर आपल्याला बघा ह्याला आकार द्यायचा आहे. आता पाहू शकता असा आकार द्यायचा आपल्याला. अगोदर बाहीचा आकार द्यायला जमत नसतं तर तेव्हा, आणि इथे बघा अशा पद्धतीने हा जो पॉइंट आहे अर्ध्या इंचाचा तो आपण इथे कव्हर करत इकडे असा आकार देऊन घ्यायचा आहे. असा हा बाहीचा आकार देऊन झाला. त्यानंतर खाली सुद्धा आपल्याला इथूनच आकार द्यायचा आहे इथपर्यंत बघा. त्यानंतर आपण डार्क करून घेऊ शकतो असं. आणि त्यानंतर इथे बघा हे पाऊण इंच अंतर आले पाहिजे, हे दोन्हीच्या मध्ये अंतर हे पाऊण इंच आलं पाहिजे. आपण जेव्हा क्लास करतो तेव्हा सांगतात आपल्याला की मध्ये अंतर हे अर्धा इंच, कोणी कोणी एक इंच सुद्धा सांगतं, परंतु पाऊण इंच अंतर ठेवलं तर खूप छान फिटिंग बसतं. आता आपला बघा दंडघेर किती सहा इंच होता, तर हा सहा इंचाचा दंडघेर आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंचाचं हे मार्जिन घ्यायचं आहे. बघा इथे आपण दीड इंच केलं होतं बघा, तर ते त्यासाठीच होतं. आता इथून ही इथे आपली फिटिंग येणार आहे. ही जी बाही आहे ती बाही आपल्याला पुढे पूर्ण म्हणजे फिट जे ही जी बाही आहे आपल्याला ते बाहीचं जे मार्जिन आहे त्यासोबत ही घडी बसते, आपल्याला मार्जिन वेगळं घ्यायची गरज नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हे करायचं आहे, कारण मार्जिन वेगळं नाही घ्यायचं आपल्याला, कोणतीही घडी असू द्या तुमची. तर तुम्ही काय करायचं, घडी कशी घ्यायची याचा मी फॉर्म्युला तुम्हाला सांगितला. आता दुसरा फॉर्म्युला म्हणजे आता बघा, आता ही जी आपण उंची घेतली बाहीची, आता समजा ही बाहीची उंची जर आपण ही ते बघा पाच इंच घेतली, जर ती तीन इंच घेतली आपण, तीन इंच जर उंची असेल बाहीची तर आपल्याला बाही ही कितीने डाऊन करावी लागणार आहे, ही उंची उंची जर तीन इंच असेल तर बाही आपल्याला दोन इंचाने डाऊन करायची, दोन इंचाने. हा एक फॉर्म्युला आहे, कोणत्याही साईजसाठी असू द्या, कोणत्याही साईजसाठी जरी असेल तरी तुम्ही इथे बघा दोन्हीच डाऊन करायचं. जर तीन बाही असेल तर तीन साडेतीन पर्यंत तुम्ही इथे घेऊ शकता. आता पुढे आपल्याला जर बाही समजा बाहीची उंची आता जी सध्या ट्रेंडिंग असणारी लांब बाही जर उंची आपली बघा नऊच्या पुढे म्हणजेच नऊ किंवा दहा असेल नऊच्या पुढे कितीही असू द्या, तर तेव्हा आपल्याला बाही ही साडेतीन इंचांनी डाऊन करायची आहे. हा दुसरा फॉर्म्युला. हे पाच इंचाला आपण कितीने तीननी केली, तीनला दोननी करायची आणि नऊ ते दहाला साडेतीन इंच परफेक्ट बाही बसते, शंभर टक्के बसणार. तुम्ही हा फॉर्म्युला यूज करून तुम्ही बाहीची कटिंग करून बघा आणि फिटिंग करून बघा, नाही बसलं तर बोला, नक्की बसणार. अशा पद्धतीने हे तुम्ही एका वहीवरती लिहून घेतलं तरी चालेल बाहीचा फॉर्म्युला. जर तुम्हाला याचा व्यवस्थित असा चार्ट पाहिजे असेल तो सुद्धा मी तुमच्याशी लवकरच शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने हे झाले. आता आपण कटिंग करून दाखवते बाहीची कटिंग कशी करायची आहे. इथे बघा, इथून न करता इथून आपल्याला बाहीची कटिंग ही करायची आहे. त्याच नंतर बघा इथे आपल्याला सरळ घ्यायचं आणि वरचा जो भाग आहे तो आपल्याला अगोदर कट करायचा आहे. इथे पहा हा वरचा भाग आणि त्यानंतर काय करायचे, बाही ओपन करून घ्यायची. बाही ओपन करून घ्यायची आणि एकाच बाजूचा जो हा खोलाकार आहे तो आपल्याला एका बाजूला बघा, आपण समोरच्याच बाजूला खोलाकार असतो तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे पाहू शकता आता जो फिटिंगचा पॉइंट आहे, फिटिंगचा पॉइंट आहे तिथे आपल्याला एक नॉच देऊन घ्यायचा छोटासा, आणि त्याचबरोबर इथं सेंटरला सुद्धा. म्हणजे आता जेव्हा तुम्ही कपड्यावरती कट करता बाही तर तेव्हा हे अशा पद्धतीने करायचं आहे. आता आपल्याला जेव्हा बाही जोडायला सुद्धा मधून बरोबर सेंटरपासून जोडतो आपण, तर हा नॉच जो असेल तर एकदम परफेक्ट पटकन बाही जोडता येते. आणि इथे बघा, इथे हे फिटिंगला माप टाकायची गरज पडत नाही, डायरेक्ट आपण इथूनच फिटिंग करू शकतो. तर जो काही मी माझी जी पद्धत आहे एकदम सोपी आहे, म्हणजे मला तरी वाटते. जर तुम्हाला वाटते का सोपी हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही जी बाहीची कटिंग मी तुम्हाला दाखवली तर ती तुम्हाला समजली का, किंवा त्यामध्ये अजून काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, कारण काय होईल, मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. किंवा हे जे काही शिलाईचे वेगवेगळे व्हिडिओ आहेत मी बनवते एकदम सोप्या पद्धतीने. तर ब्लाऊजची कटिंगसुद्धा पूर्ण paper cutting जे आहे अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपासून मी तुम्हाला एक एक साईजचे कटिंग हे दररोज एक एक शिकवणार आहे. तर ते सुद्धा शिकताना तुम्हाला ही बाहीची कटिंग आहे ती एकदम समजेल आणि हे कसं ते कसंचा प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. तर त्यासाठी मी हा छान असा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे, तर तो कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जो काही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.